आणि विधानसभेच्या बाहेर
शक्तीपीठ हा महामार्ग नागपूरपासून गोव्याला जाणारा महामार्ग आहे आणि खऱ्या अर्थानं हजारो कोटी रुपये खर्च म्हणजे 86,000 कोटी खर्च करून हा महामार्ग उभा करायचा प्रयत्न सुरू आहे. आज बघितलं तर अनेक शेतकरी ज्यांची पिकाऊ जमीन आहे, ही पिकाऊ जमीन ह्या महामार्गामधून उद्ध्वस्त होणार आहे. विशेषतः कोल्हापूरचा विचार करता तर 60 गावं म्हणजे 126 किलोमीटर हा महामार्ग कोल्हापूरमधून जाणार आहे. आज कुठलाही महामार्ग व्हावा यासाठी अनेक लोकांचे निवेदन ही खऱ्या अर्थानं त्या त्या लोकप्रतिनिधीकडे देत असतात आणि आम्हाला कुठेही निदर्शनात आलेलं नाही की हे निवेदन देऊन की हा महामार्ग व्हायला पाहिजे. पर्याय रस्ता असताना देखील हा महामार्ग पूर्ण का करावा, हा अट्टाहास राज्य सरकारचा का, हा प्रश्न आमच्यासमोर आहे आणि हा महामार्ग रद्द झाला पाहिजे अशा प्रत्येक शेतकऱ्यांची इथं मागणी आहे. आणि निश्चितपणे इंडिया आघाडी म्हणून असेल, महाविकास आघाडी म्हणून असेल, ताकदीनं या महामार्गाला विरोध हा आमचा राहणार आहे. हा सरकारनं रद्द केला पाहिजे ही भूमिका स्पष्ट ही आमची सगळ्यांची असणार आहे. असं वाटते लोकसभेला या लोकांनी याचा ट्रेलर बघितलेला आहे आणि खऱ्या अर्थानं विधानसभेचा निकाल हा निश्चितपणे मला वाटते ह्या माध्यमातून लोकांनी निर्णय हातात घेतलेला आहे. आपल्याला खात्री आहे ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्यावर अनेक पद्धतीने अन्याय होत चाललेले आहेत, हा प्रकारचा अन्याय हा शेतकऱ्यांच्यावर होऊ नये ही आमची भूमिका स्पष्ट असणार आहे आणि ह्याला विरोध हा निश्चितपणे आमचा असणार आहे.
नमस्कार, मी प्रथमेश परब. MAZA MAHARASHTRA Kolhapur या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.